पैगंबर हजरत मोहम्मद पैगंबर यांच्या जयंतीनिमित्त ईद ए मिलादुन्नबीचा उत्सव Nandurbar शहरात उत्साहात आणि ऐक्याच्या वातावरणात साजरा करण्यात आलाय. यानिमित्त मुस्लिम बांधवांतर्फे भव्य मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले होते. मशिदींमध्ये विशेष नमाज अदा करण्यात आला. रॅलीला सुरुवात झाली. या रॅलीमध्ये मोठ्या संख्येने मुस्लिम बांधव, लहान मुले, तरुण व ज्येष्ठ नागरिक सहभागी झाले होते. मिरवणुकीत विविध सामाजिक व धार्मिक संस्थांनी सहभाग नोंदवला. पैगंबरांच्या शिकवणीवर आधारित आकर्षक फलक, घोषवाक्ये आणि देखावे हे मिरवणुकीचे प्रमुख आकर्षण ठरले. हजरत मोहम्मद पैगंबर अमर रहे अशा घोषणांनी वातावरण दुमदुमून गेले. लहान मुलांनी हिरव्या झेंड्यांसह पैगंबरांच्या शिकवणुकीचे संदेश देणारे पोशाख घातले होते. या कार्यक्रमाला जिल्ह्यातील मान्यवर, धार्मिक नेते तसेच नगरसेवक, लोकप्रतिनिधी उपस्थित होते. सर्वांनी समाजात बंधुता, शांतता आणि प्रेमाचा संदेश देण्याचं आवाहन केलं. रॅली दरम्यान पोलीस प्रशासनाने चोख बंदोबस्त ठेवला होता. जिल्हाभरात ईद मिलादुन्नबीचा उत्सव शांतता, सलोखा आणि भाईचाऱ्याच्या वातावरणात पार पडला.